नमस्कार, मी सुधाकर काशीद, Tarun Bharat Kolhapur. आता जिथे मी आहे ती कोल्हापूरच्या पश्चिमेला असलेली चंबूखडीची टेकडी. कोल्हापूरला ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक, शेती अशा विविध परंपरा आहेत, पण त्या जोडीनं कोल्हापूरचा भूगोल किंवा कोल्हापूरच्या कोल्हापूरची भौगोलिक रचना यातही खूप वेगळेपण असं दडलेलं आहे. ही चंबुखडी टेकडी कोल्हापूरच्या पश्चिमेला आहे. पूर्वेला त्र्यंबोलीची टेकडी आहे, दक्षिणेला पुईखडी ही टेकडी आहे आणि उत्तरेला म्हणजे आपण सादळी मादळी रस्त्याने ज्या वेळा जातो ती सिद्धोबाची जी टेकडी आहे. या अशा चार दिशेला चार टेकड्या आहेत. या चंबुखडी टेकडीचं आणखी एक असं वैशिष्ट्य असं की कोल्हापूर शहराला भोगावती नदीतून पाण्याचा उपसा करत जो पाणीपुरवठा झाला त्या पाणीपुरवठ्याची टाकी याच चंबुखडी टेकडीवर आहे. आजही आहे. ज्यावेळा कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या थेट पाईपलाईनमध्ये काही तांत्रिक बिघाड किंवा ऐनवेळी काही अडचण आली तर या टेकडीवरील पाण्याच्या टाकीतून कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा होईल अशी रचना करण्यात आलेली आहे किंवा कोल्हापूरला पाणीपुरवठा करण्याची एक पर्यायी योजना म्हणून आजही त्र्यंबोली चंबुखडीच्या टेकडीवरची पाणी पाण्याची टाकी आपला आपला हातभार लावत आहे. चंबुखडीच्या या टेकडीवर खूप अशी वृक्षसंपदा आहे. इथे Shri ganesh आचं एक मंदिर आहे. हिरवागार हा शब्द ज्याच्यासाठी वापरता येईल असं या टेकडीचं, या क्षणाचं रूप आहे. कोल्हापूरकरांनीही कोल्हापूरची ही भौगोलिक रचना एकदा पाहण्याची गरज आहे. कोल्हापुरात पाहण्यासारखं काय काय म्हटलं की एक विशिष्ट यादी आपल्यासमोर होते, पण ही चंबुखडीची टेकडी या यादीतनं कोणाच्याच यादीत नसते. अर्थात नव्या पिढीला तर चंबुखडीच्या या टाकीतून कोल्हापूर शहरानं जवळजवळ एक शंभर वर्ष पाणीपुरवठा या टाकीवरून करण्यात आला हे खूप कमी लोकांना माहिती आहे.